काम करत आलोय, काम करत राहू.
विकास निधी येऊन गावाला सुजलाम सुफलाम बनवणार तुमचं, आमचं, आपल्या सर्वांचं लाडकं नेतृत्व सन्माननीय संजय काका पाटील. विनंती करतोय आपण या ठिकाणी सन्माननीय काकांचं जोरदार टाळी आपल्या काकांसाठी. या ठिकाणी आमदार संजय काका पाटील.
आजच्या येळावीतील प्रचार सभेच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्यातले एक ज्येष्ठ प्रकाश आप्पा, पोपट काका, या ठिकाणी उपस्थित असलेले शिवसेनेचे प्रदीप काका माने, स्वप्नील भैया, दिनकर पाटील, सुनील जोशी, पंडित काका, जालिंदरजी साळुंखे, एकनाथ जाधव, अरविंद सूर्यवंशी, उत्तम यादव, शोभाताई गावडे, सौ नीलम जाधव, विजयराव साळुंखे, जालिंदर माने, या ठिकाणी एकनाथ जाधव, सुरेश माने, हेमंत बापू, उमेश दादा, संदेश भंडारे, व्यासपीठावर उपस्थित असलेले सगळे वडीलधारी मंडळी, तरुण मित्र आणि पत्रकार मित्रांनो, वेळ आपल्या पुढं 25 मिनिटाचा आहे. उद्याच्या 20 तारखेला होणाऱ्या मतदानानं तुम्ही या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणजे आमदार निवडणार. तो आमदार कसा असावा हा विचार आपण सगळ्यांनी आता केला पाहिजे. स्वप्नील भैयाने या ठिकाणी सांगितलं, 35 वर्ष त्या घरामध्ये आमदार आहे. काय भाषण असायची पूर्वी? जिल्हा परिषद सदस्य होते, सदस्याचे आमदार झाले, आमदारचे नामदार झाले, नामदारांचे उपमुख्यमंत्री झाले. मतदारसंघासाठी काय एक ठोस काम सांगा. एक लोकांच्या पुढे भाषणं करायची, तुम्हाला भावनिक साथ घालायची, भावनिक करायचं. मला एक प्रश्न अजून उलगडत नाही, बरेच दिवस मी विचार करतो. मगाशी तुमची थोडं बोललो, पण येळावीवाली इथलं सारखी खुणवत होती, मला घड्याळ दाखवत होती लवकर चला. मी त्यांना सांगितलं की या तालुक्यामध्ये खूप आमदार होऊन गेले. आरारामांच्या आधी दिनकरराव होते, दिनकररावांच्या आधी बाबासाहेब दादा होते, बाबासाहेब दादांच्या आधी धोंडराम नाना होते, त्यांच्या आधी दत्ताजीराव तात्या होते. एवढे सगळे आमदार झाले. कोण त्यांच्या पुढच्या पिढीनं कधीही आपल्या आजोबांचं, वडिलांचं, चुलत्यांचं एवढं भांडवल करण्याचा धंदा केला नाही. तुमच्या गावात बाबासाहेब दादा येळावीचे आपल्या तुमच्या गावातही ते आमदार होते आणि एवढं सोंग करण्याची भूमिका कोणी केली नाही. दिनकर आबाई होते, आम्ही कधी सोंग केला नाही. लोकांनी त्यांना काम करण्याची संधी दिली, काम केलं. काम केल्यानंतर ती कर्तव्याची भावना होती, ती आपली ड्युटी होती, त्या भावनेनं काम केलं. पण हे पात्र भलतंच कोणतरी युगपुरुष आहे, राष्ट्रपुरुष आहे, अवतारी पुरुष आहे का संत आहे का महंत आहे काय आहे? भाषणं केली दिनकराबाच्या जनावरांचा गोठा आहे, जसं माझं राहायचं घर नाही. लोकांना वाटलं खरंच गरीब घरातला आहे, होती गरिबी. पुन्हा काय भाषणं केली, माझ्यानंतर माझ्या घरातला कोणी आमदार असणार नाही, झोपडीतला आमदार करणार. खरंय का भैया? तासगावात भाषण आहे. आता कुठल्या झोपडीतला आमदार करायला निघालाय? 2 महिने झाले फक्त त्या पोराला, आता 25 पूर्ण होते, अजून वट पिळला तर दूध निघेल, पण पोरग बी बाप सवाई बेटा आहे. राजकारणातली नौटंकी कुठं पाहायची असेल तर ते आपल्या तालुक्यात आहे. स्वतः काही कामं केली नाही, दुसऱ्यांनी केलेल्या कामाचं श्रेय घेणं आणि काम चाललंय होते असं म्हणलं की जाऊन पत्र देऊन येणं, किती लबाडी करायची. तुमच्या इथं पुकारायला गाड्या येतात, काय पुकारतायत? म्हैसाळ टेंभूचे जनक, आता म्हैसाळचे जनक घोरपडे सरकार, टेंभूचे जनक त्यावेळी संपतराव अण्णा होते कैलासवासी, त्यांच्या कालखंडामध्ये त्यांनी अपक्ष आमदारांनी पाठिंबा दिला, कृष्णा खोऱ्याची स्थापना केली, मनोहर जोशी मुख्यमंत्री होते त्यावेळी त्याचं भूमिपूजन होऊन हे झालं. आणि नंतर तुम्ही मला 10 वर्ष खासदार म्हणून काम करण्याची संधी दिली, ह्या सगळ्या योजनांना पैसे आणण्याचं काम मी केलं. पैसे राज्य सरकारकडे आणले नाही, पैसे केंद्र सरकारकडे आणले, खास बाब म्हणून आणले. प्रधानमंत्र्यांना भेटलो, 2092 कोटी प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजनेतनं पैसे आणले, कृष्णा खोरेकडे वर्ग झाले, कृष्णा खोऱ्याचा उपाध्यक्ष म्हणून मला काम करण्याची संधी दिली होती, त्या माध्यमातून मी त्या योजना पूर्णत्वाला नेल्या. ते माझं कर्तव्य आहे, मी उपकार केले नाही, कुणावर मेहरबानगी केली नाही, माझी कर्तव्याची भावना आहे, त्या भावनेतनं मी केलं. आणि त्या शेतकऱ्यांची, गरिबांची, शेतीला पाणी मिळाल्यानंतर त्या सामान्य माणसाचे आशीर्वाद मला पाहिजे.
आयुष्यामध्ये खूप मोठी मोठी माणसं मी पाहिली. सत्ता आहे तोपर्यंत माणसाला महत्व असतं. सत्तेवरनं खाली उतरल्यानंतर त्यांची काय अवस्था असते ते आपण सगळे बघतो. आणि ते अजितदादांनी परवा आपल्याला भाषणात सांगितलं. आराराबांचा बॉम्ब त्या राजीनामा झाला बॉम्बस्फोटानंतर ते आले, मार्केट कमिटीमध्ये 13 माणसं होती. 15 दिवसानंतर सकाळी माणसं कोण भेटायला जात होती ती बंद झाली. आणि मग अजितदादांनी सांगितलं की मी विनायक मेघेंना पाठवलं, विनायक मेघेंना, आणि त्यांना हेलिकॉप्टर पाठवून मी तिकडे नेलं आणि या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं त्यांना अध्यक्षपद दिलं, प्रदेश अध्यक्षपद. सत्ता क्षणभंगुर आहे. साधू संतांच्या चरणापाशी जातोय, पाप पुण्य नीती अनिती धर्म अधर्म याचं भान आहे मला. हे क्षणभंगुर आहे, ते आपण आहे तोपर्यंत चांगलं करावं. त्या भावनेतलं काम करत गेलो. पण हिथं मात्र आता सहन होईना. ज्या अजितराव घोरपडेंनी लोकसभेच्या दृष्टिकोनातून त्यांचे माझे मतभेद झाले होते, एकमेकाच्या विरोधात प्रचार केला, त्यांच्याकडे मी स्वतः गेलो आणि सांगितलं, सरकार या तालुक्यामध्ये चाललेलं काही चांगलं चाललंय असं तुम्हाला वाटत असेल तर आपण एकमेकाशी भांडू आणि खऱ्या अर्थाने विकास करायचा असेल, तुमची ती भावना आहे, माझ्यापेक्षा सिनियर आहे, ज्येष्ठ आहे, तुम्हाला जर वाटत असेल हे थांबवून चांगल्या कामात जायचं असेल तर तुम्ही उभा राहा, मी तुमच्या पाठीशी उभा राहतो. तासगाव तालुक्यातनं आम्ही सगळी शक्ती पणाला लावून तुमच्या बरोबर येतो. मला म्हणजे 2 दिवस द्या. 2 दिवसानंतर बोलवलं. स्वप्नील भैया बरेच दिवस अजितरावांच्या बरोबर तिसरी आघाडी या माध्यमातून काम करत होते आणि त्यांनी सांगितलं तुम्ही उभा राहा, आम्ही तुमच्या बरोबर होतो. माझं वय लक्षात घेता मला आता निवडणुका नको आहेत. हे कशासाठी केलं? हे काही लोणी वाटून घेऊन दोन बोकी एकत्र आलेली माणसं नाही आली. तुमच्या समाज जे करायचं आहे, जे आपला बॅकलॉग मागे पडलेला आहे तो आपल्याला आता पुढे न्यायचा आहे. काय 25-35 वर्षात काम झालं? कुठं समाज मंदिर, कुठं सभामंडप, कुठं गटर, ह्या सगळ्या भूमिका करणं म्हणजे विकास नव्हे. तुम्ही समजून घ्या की या तालुक्यामध्ये पाणी योजना पूर्ण करणं, शेतीला पाणी देणं, द्राक्ष बागेच्या बाबतीमध्ये काहीतरी चांगले निर्णय घेणं, मार्केटिंगची व्यवस्था उभा करणं, त्याला दर कशी मिळतील बघणं, त्याच्यावर प्रक्रिया करणारे उद्योग उभा करणं, याला काम म्हणतात. आणि मग बेरोजगार लोकांच्या हाताला काम मिळेल. काय अवस्था आहे आज मुलांची, इथं माय माऊल्या आपल्या बसले, मुलांची लग्न होताना किती अडचणी आहेत.
कुठं कुठं जातोय पोरी बघायला? शिकलेल्या मुली आता मुलाला नोकरी पाहिजे म्हणते आणि आपल्या शिक्षणात आपल्यापेक्षा पोरी हुशार आहेत, सिन्सिअर आहेत, त्या आपल्यापेक्षा पुढे गेले. काय अवस्था आहे? कोण बीडला चाललाय, कोण अंबेजोगाईला चाललाय, पुरी आणायला, कुठं काय सांगा ना, अवस्था काय आहे का नाही? खरं सांगा अवस्था. तेव्हा आता आपणाला आपला विचार करायचा आहे. कोण साधू संत महंत नव्हते हे. मगाशी त्याने एक शब्द वापरला, एका एका मताला 3-3 हजार रुपये द्यायला पकडलं. किती पोरटकी आहे बघा. पकडल्या पकडल्या पहिला त्यानं टीव्हीवर दिलं की ते कार्यकर्ते आमचे नाही. पुन्हा आपल्या इथं सोशल मीडियावर प्रसिद्ध केलं. प्रसिद्ध केल्यावर म्हणला ते कार्यकर्ते आमचे होते पण भाऊबीज टाकायला गेले होते. पुन्हा काय म्हणला, दुधाची बिलं द्यायला गेले होते. आणि हे काहीतरी खरं सांग, किती खोट आहे, किती लोकांना दूधखोळ समजा लागलाय. म्हणजे हे 3-3 हजार रुपये आले कुठनं? जो सांगत होता माझ्या घरातली माणसं शेतामध्ये भांगलायला जाते, कुठनं आले पैसे? आणि तुम्ही जरा युट्यूबवर सगळी बघत असाल, कोणतरी पत्रकार येतोय, त्याला आधी सांगितलं जातंय, स्क्रिप्ट दिली जाते, त्यांनी प्रश्न विचारायचे, रोहितनं रडायचं, आरारामाच्या आईनं रडायचं. अरे माणसं देशोधडीला लागायची वेळ आली मतदारसंघातली, तरुणांचं भविष्य उद्ध्वस्त व्हायला लागलं, बेरोजगारी माणसं वाढायला लागली, त्याची काळजी नाही. तुमच्या घरावर कोणाला तर नावं ठेवली म्हणून लगेच रडायचं. ते घर म्हणजे काय अवतारी पुरुषाचं घर होतं का? तिथेही बाबासाहेब दादांचं घर आहे. काय त्यांच्या बाबतीत तर मदत केली? काय दिनकराबांच्या बाबतीत तर त्यांच्या पुरीला मदत करण्याची भूमिका घेतली? काय धोंडराम नानांच्या घराची अवस्था केली? पायऱ्या चढायच्या आणि शिडी ढकलायची ज्याला म्हणतो ना, तसा उद्योग ह्यांनी केला. मला आठवतंय, वेळ आहे थोडस, मला आठवतंय मागच्या 2009च्या विधानसभेला प्राध्यापक प्राचार्य सातारा नव्हते का? स्वामी मधलं कोण आहे? पाटणे सर, यशवंत पाटणे, विजयराव बरोबर आहे. ते इथं भाषण करत होते, प्रभू रामाचा अवतार. मी तिथं ऐकलं आणि त्यांना गाडीत गेल्यावर म्हणलं, हे असलं जर काही तुम्ही बोलणार असाल तर मी स्टेजवर येत नाही बाबा, माणसं माझ्या अंगावरची कपडे ठेवणार नाही. अरे तू राम करायला निघालायस, कुणाला रावण करायला निघालायस, काय चाललंय म्हणजे? एवढी वेडी आहेत का माणसं? तुला पैसे देऊन आपलं पोपटपंची करायला बोलवलं असेल तर भाषणं चांगली कर. कुठं राम आणि कुठं रावण, कुणाला काय करत चाललंय आपलं मतासाठी मग तेवढी भाषणं करा जावा घरात.
काय म्हणजे मला सांगायचं तुम्हाला असं आहे की तुमच्यावर सायकोलॉजिकल सगळं ठेवायचं, भावनिक, तुमची भूलच उतरून द्यायची नाही. तरी परवा एक मोठा डॉक्टर भुलीसाठी बोलावला होता तासगावला, त्यांची उतरली आता, ह्यांनी दिलेली लोकांच्या लक्षात आली. पुन्हा आणि एक मोठा तज्ञ बोलावला होता, आता ती बी भूल चढत नाही. लोकांनी ठरवलं, ही संख्या काय दिसती कळतंय. लोकांनी ठरवलं की आपला आमदार कोण असावा, तो कसा असावा, तो काम करणारा असावा, तो आपला विकास करणारा असावा, आपल्या प्रश्नांची सोडवणूक करणारा असावा. ही सगळी भूमिका आता लोकांनी ठरवली, लोकांनी इलेक्शन हातात घेतले. नाही आम्ही कधी सोंग करत आलो. लोकसभेला पराभव झाला, जाती धर्म ह्याच्यामुळं आम्हाला अडचणी आल्या, नाही सांगत आलो आम्ही. लोकांनी दिलं होतं, काम करता आलं, काम केलेल्याचा आनंद मिळाला, लोकांचे आशीर्वाद मिळाले, आपण आपल्या चांगल्या कामात राहिलो. काही माणसं मुलं रडायला लागली, मी सांगितलं रडू नका, ते काय कायमस्वरूपी आहे का, का आपल्या सातबारावर नोंदलेलं आहे? अजिबात नाही. आता ह्यात सुद्धा घडवताना फक्त घोरपडे सरकारांनी आणि देवेंद्र फडणवीसांनी अजितदादांनी सांगितलं आणि ह्या तालुक्याचा आपल्याला बॅकलॉग भरून काढायचा, ही वस्तुस्थिती आहे, म्हणून आपण इलेक्शन करायला उभा राहिलो. काय माझं बरं वाईट झालेलं कावळा शिवायचा राहणार नाही. सगळं तुम्ही मला दिलेलं आहे, सगळं दिलंय, मला माहिती आहे खरं कल्याण कशात आहे, काय आपलं आत्मकल्याण करून घेणं गरजेचं आहे. मी या मृगजळात अडकणारा माणूस नाही, पण या तालुक्याच्या जनतेनं आपल्याला उभा केलंय, या तालुक्याचा विकास गतिमान करू. कोणा कोणाला आमदार व्हायचा आहे, कोणाच्या नशिबात आहे, काय मला माहित आहे, म्हणून ही इलेक्शन आपण करायला लागलो. आता तुम्ही ठरवायचं आहे आपल्याला आमदार कोण पाहिजे. या जिल्हा परिषद गटाची खूप चर्चा सुरू झाली, या जिल्हा परिषद गटाची बाहेर खूप चर्चा सुरू झाली. एवढ्याच लीड मिळणार आहे आम्हाला, आपल्यावर बसणार आहे, त्यांना मिळणार आहे, याला एवढी माग आहे, तुमची एवढी माग आहे. जोळेवाडी मात्र काय म्हणत नव्हती, कारण दोन्ही काम करणारी माणसं आपल्या बरोबर आहे. अनेक गावांच्या क्लुप्त्या निघाल्या. माझी आपल्याला विनंती आहे की राजकारण करायच्या वेळेला आपण सच्चे विवेक बुद्धीनं आपलं मत दिलं पाहिजे. कोण कामाचा आहे, कोणाची कशी वागण्याची पद्धत आहे, कोण कसा वागतोय, कोण समाजाशी कसं वागतोय, कुणाच्या भावना चांगल्या आहेत, कोण कामाच्या दृष्टीने काम केले. 10 वर्ष दिली, 5 नॅशनल हायवे, देश स्वतंत्र झाल्यापासून एक नॅशनल हायवे राष्ट्रीय महामार्ग करता आला नव्हता. 5 रत्नागिरी नागपूर, विजापूर गुहागर 2 ठिकाणावर.
पलूसवरनं एक गेलाय आणि दुसरा कडेपूरवरून एक गेलाय. आता त्यात थोडासा माझा स्वार्थ जागा झाला होता. शेवट मी मनुष्य आहे. पहिल्या घोषणा करताना मी विचार केला की आपण गुहागर कराड हा जो रस्ता आपल्याला विजापूरपर्यंत न्यायचा आहे तो ताकारीपर्यंत आल्यानंतर मी म्हटलं ताकारी, पलूस, तासगाव, खाली कवठेमहांकाळ, जत इकडनं न्यावा. पुन्हा 15-20 दिवसानंतर घोषणा झाल्यानंतर माझ्याकडे तिकडची माणसं आली, आम्ही मतं दिली, तुम्हाला लीड दिले. पुन्हा मी अपराध्यासारखा झालो. पुन्हा मी गडकरी साहेबांच्याकडे गेलो. साहेब म्हटलं मला आता इलेक्शनमध्ये बहुतेक पराभव पत्करावा लागेल पुढं, कारण माझ्या हातनं हे असं असं झालेलं आहे, इकडचा रस्ता डिक्लेअर केलाय, तिकडचा नाही केला तर अडचण आहे. आता थोडंसं शहाणपणानं वागणं हे गरजेचं होतं. पुन्हा तो रोड घेतला आपण आणि तो नागजपर्यंत गेला. मला सांगायचा मतितार्थ हा आहे की हजारो कोटींचा निधी, राष्ट्रीय महामार्ग, रेल्वेचं रुंदीकरण, 30-30 वर्षाची मागणी, या सगळ्या भूमिका या निमित्तानं आपणाला करता आल्या. आज ते सांगतोय, कधी बोर्ड लावले नाही, कधी प्रसिद्धी केली नाही, कधी त्या तुमच्या सोशल मीडियाबद्दल दिली नाही. आपली ड्युटी आहे. तुम्ही मला काम करायला तिथं नेमलं होतं, खासदार केलं होतं, ती माझी ड्युटी होती. मी आपला अधिक वेळ घेत नाही, 8-9 मिनिटं राहिलेले आहेत. या महायुतीच्या सरकारने केलेल्या योजना आपण खऱ्या अर्थानं आता बघणं गरजेचं आहे. काय बघणं गरजेचं आहे की महायुतीच्या व सरकारनं दिलेली लाडकी बहीण योजना खूप या महिलांच्या दृष्टिकोनातून त्यांचा आत्मसन्मान वाढवणारी ती योजना आहे. त्यांच्या खात्यावर पैसे जातात. आता 1500 रुपये होतात, उद्याच्या 2100 रुपये करण्याची भूमिका घेतलेली आहे. तुमच्या गावातले 7.5 HP पर्यंतचे सगळे मोटरीचे जी लाईट बिल होती ती सगळी 0-0 झालेली आहे. कोणाची 70,000 असेल, कोणाची 80,000 असेल, कोणाची 1.25 लाख असेल, ती सगळी शून्य झालेली आहे. पुढची 5 वर्ष आपल्याला 7.5 HP पर्यंतच्या मोटरीला आपल्याला बिल येणार नाही, ते सरकार बनणार आहे.
संजय काकांचा.
मला आपल्याला विनंती करायची आहे, काल पुन्हा सरकारने एक निर्णय घेतला. निर्णय काय घेतला? आपल्या सातबारा कोरा करण्याचा, पूर्ण कर्जमाफी करण्याचा. आता एवढं सरकार जर आपल्या मदतीला येणार आहे तर आपल्याला पैरा फेडावा लागेल का नाही? तुम्हीच सांगा. पैरा फेडला पाहिजे. आपल्या सेवेला आमदार असा असला पाहिजे, तो तुम्ही निवडायचा आहे. त्या सरकारच्या माध्यमातून मी राष्ट्रवादी या पक्षाकडून उभारतोय, महायुतीच्या माध्यमातून भाजप आहे, शिंदे साहेबांची शिवसेना आहे आणि अजितदादांची राष्ट्रवादी आहे.
आता हा पायरा फेडला पाहिजे आणि 5 वर्ष मला वहिवाट लावायची नाही. त्या पोराच्या नशिबात तुम्हाला वाटलं काम करून तो कामाचा आहे, त्याला मतदान करा. पण काम करण्याची भूमिका असली पाहिजे म्हणून त्याला राजकीय जीवनात आणलाय. नाहीतर माणसाने मला उभा केलंय आणि माझं पोरगं कुठेतरी उद्योगपती सारखं कारखाना घालून कुठेतरी बसलंय असं होता कामा नये. आपली बांधिलकी नाळ त्या सामान्य माणसाची आहे, त्यांनी मला उभं केलंय म्हणून राजकारणात हे यश आलं, म्हणून त्याला राजकारणात पुढं आणलंय. जिल्हा परिषदला उभं केलं नाही. मधल्या काळात त्याला सांगत होते विधानसभेला करूया. मलाही वाटलं की आपल्याला थोडंसं आता निवृत्तीचं जीवन, आपलं आध्यात्मिक जीवन जगावं, आपलं आत्मकल्याण करून घ्यावं. नाहीतर राजकीय जीवनामध्ये माणसाला सातत्यानं वाटत जातं की मीच आणि माझ्यानंतर माझं पोरगं. तेव्हा या सगळ्या भूमिका मला समजतात. मी ह्या सगळ्या गोष्टीसाठी आपल्याला एवढीच विनंती करणार आहे की ह्या गावातून, ह्या जिल्हा परिषद गटातून तुम्ही मोठं मताधिक्य दिलं पाहिजे. तुम्ही एवढ्यासाठी म्हणतोय कारण येळावी गावाची काही परंपरा आहे. दूध ते दूध आणि पाणी ते पाणी ओळखण्याची क्षमता आहे. तुम्ही सगळी मंडळी अतिशय प्रयत्न करायला लागलाय, ताकदीनं करायला लागलाय. ग्रामपंचायत सुद्धा कधी एवढ्या ताकदीनं लढणार नाही. किरकोळ कुठेतरी एकमेकाचे थोडेसे रुसवे फुगवे होते ते दूर करून सगळी माणसं, मुलं अतिशय ताकदीनं काम करताय. त्याचं चांगलं फळ येणार आहे, चांगले रिझल्ट येणार आहे. उद्याच्या 20 तारखेला तुम्ही ह्या जिल्हा परिषद गटामधलं हे मोठं गाव आहे, चांगलं मताधिक्य दिलं तर या जिल्हा परिषद गटात आपल्याला लीड मिळणार आहे आणि ते लीड मिळणं गरजेचं आहे. म्हणून तुम्हाला विनंती करतो की काही थोडेसे एकमेकाचे मतभेद असतील तर डोक्यातलं काढून टाका. चांगलं काम करणारा माणूस कोण हे समजून तुम्ही माझ्या पाठीशी मतदान रूपी आशीर्वाद द्या, एवढी विनंती तुम्हाला या निमित्तानं करतो. तुम्ही सगळे सुजाण माणसं आहात, सुज्ञ माणसं आहात. तिथं माता भगिनींची संख्या मोठी आहे, लाडक्या बहिणीचे आशीर्वाद आपल्याला मिळणार आहे, आपला सातबारा कोरा होणार आहे. तेव्हा तुम्ही सगळ्यांनी या गोष्टींचा विचार करून मतदान रूपी आशीर्वाद द्या, तेवढी कळकळीची विनंती करतो. एक चिठ्ठी आलेली आहे, एका गोष्टीचा उल्लेख करतो की मी बाबासाहेब दादांचा, कैलासवासी बाबासाहेब दादांचाही उल्लेख केला. तुमच्या गावामध्ये जिल्हा परिषद अध्यक्षपद देताना ही सिद्धेश्वराची पांढरी आहे. संजय पाटलाची काही मदत झाली का नाही हे त्यांचं त्यांनी बघावं, पण त्यांना विरोध करणारी माणसं कोण हे सुद्धा त्यांनी बघावं. कोणाचा विरोध होता आणि त्यावेळेला कोणाचं नाव मडेराजुरीच्या शिंदे मॅडमचं, योजना शिंदेचं नाव कोण घेत होती, हाही उल्लेख चिठ्ठी आली म्हणून केला. मला उपकाराची कसलीही जाणीव नाही, करून द्यायची नाही, ते माझं कर्तव्य होतं. चांगलं काम करणाऱ्या माणसाला त्यावेळेला जिल्हा परिषद अध्यक्षपद मिळावं या भावनेतनं मी केलं. चिठ्ठी आली, पुन्हा मला बाहेर गेल्यानंतर असं म्हणू नये म्हणून मी या गोष्टीचा उल्लेख केला. तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करतो की तुमची शक्ती माझ्या पाठीशी उभी करा. या मतदारसंघाचा विकास काय असतो हे राज्याला दाखवून देऊया, एवढी या ठिकाणी विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद काका.